अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दत्त मंत्राचे महत्त्व काय आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम दत्तात्रेय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दत्ताचा मंत्र हा श्रद्धा, भक्ती आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाचा मानला जातो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम श्री दत्तात्रेय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे दत्ताचे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. यांचा जप केल्याने मनशांती, श्रद्धा आणि संकटावर मात करण्याची शक्ती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. नियमित जप केल्याने मन स्थिर होते, चिंता आणि ताण कमी होतो. त्याचप्रमाणे दत्त हे त्रिमूर्तीचे प्रतीक असल्याने भक्तांना संकटातून मार्ग काढण्याचे बळ मिळते. दत्ताचे जीवन, कर्तृत्व आणि उपदेश मानवी जीवनात कर्तव्य पार पाडण्यासाठी प्रेरणा देत असतात. त्याचप्रमाणे मंत्रजपाने मनातील वाईट विचार दूर होतात आणि सन्मार्गाची वाट सुकर होते. तर हा मंत्र जप करताना आपल्याला पहाटे किंवा संध्याकाळी शांत वेळेत जप करायचा आहे. त्याचप्रमाणे स्वच्छ आणि शांत जागी बसून हा जप करायचा आहे. जर तुम्ही एकशे आठ मण्यांची जपमाळ वापरल्यास त्याचे परिणाम फलदायी दिसून येतील. हा जप सातत्याने आणि श्रद्धेने करावा. दत्त जयंतीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्याने विशेष फळ मिळते. त्याचप्रमाणे दत्त मंदिरात जाऊन पूजा आणि अभिषेक केल्यास अधिक आध्यात्मिक लाभ होतो. अशा प्रकारे दत्त मंत्र जप केल्याने आपल्याला कोणते फायदे होतात याविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.